साठी गेलेली एसडीआरएफची बोटच पाण्यात बुडाली. नगरच्या सुगावमधली धक्कादायक घटना, 3 जवानांचा मृत्यू, दोघांचा शोध सुरू. शेततळ्यामध्ये पोहायला गेलेल्या 2 सख्या भावंडांचा बुडून मृत्यू. शिरूरमधली दुर्दैवी घटना, गावावर शोककळा. राज्यात दुष्काळाच्या तीव्र झळा, मराठवाड्यात गंभीर स्थिती. छत्रपती संभाजीनगरमध्ये मुख्यमंत्र्यांची दुपारी आढावा बैठक. दुष्काळावरील उपाययोजनांसाठी आचारसंहिता शिथिल करा, सरकारची निवडणूक आयोगाला विनंती, आज निर्णयाची शक्यता. पुणे अपघात प्रकरणामधील अगरवाल कुटुंबियांची गुन्हेगारी पार्श्वभूमी, हत्येच्या आरोपातील आजोबा जामिनावर बाहेर, तर वडील विशाल जेलमध्ये, तर मुलाची बालसुधारगृहात रवानगी. काँग्रेस नेत्यांच्या स्नेहभोजनामध्ये बंडखोर विशाल पाटलाची हजेरी, विश्वजित कदम सुद्धा उपस्थित. पाटलांच्या हजेरीनं चर्चांना उधाण. पुण्यातील हिट अँड रन केसमध्ये अल्पवयीन आरोपीचे अद्याप रक्ताचे नमुने नाहीत. 3 दिवस उलटून देखील पोलिसांच्या हाती रिपोर्ट नाही. घाटकोपर दुर्घटनेमधील मुख्य आरोपी भावेश भिंडेवर आतापर्यंत तब्बल 100हून अधिक वेळा कारवाई, अनेकदा ठोठावला दंड. दारू सोडण्यासाठी औषधं घेणं बेतलं जीवावर, दोघांचा मृत्यू तर दोघांची प्रकृती गंभीर. चंद्रपुरातील धक्कादायक घटना. आणि काँग्रेसचे करवीर विधानसभेचे आमदार PN Patil यांचं निधन, वयाच्या 71व्या वर्षी घेतला अखेरचा श्वास, तर काँग्रेससह कोल्हापूरमधील नेत्यांकडून श्रद्धांजली.